ओम नमस्ते गणनायका मूषकवाहन देवता पार्वती सुतानंदना गजानना नमो नमः. नमो देवे कुलदेवे परब्रह्मरूपिणी श्री कालिकाय नमस्तुते. शिवप्रियेति पार्वती नारायण प्रिय लक्ष्मी परशुरामस्य मात्रे रेणुकाय नमस्तुते. महालक्ष्मी महाकाली महागौरी नमस्तुते. भयक्लेश विनाशिनी कालिकाय नमस्तुते. कालिका तु चंडिका तु अनेक शस्त्रधारिणी असुरमर्दिनी दुर्गे सर्वशक्ती नमस्तुते. रौद्ररूपी सौम्य रूपी जगदंबा तु भगवती जगद्धात्री तु भवानी कालिकाय नमस्तुते. भूजलगिरिवासिनी पापकष्ट विनाशिनी सुख शांती प्रदायिनी कालिकाय नमस्तुते. कांचीपुरे कामाक्षी मधुराईत मीनाक्षी कोल्हापुर महालक्ष्मी इष्टदेवे नमस्तुते. श्याम सुंदर मूर्तिका दक्षिणेश्वरी कालिका चामुंडेश्वरी पूजिका सर्वदेवे नमस्तुते. कालरात्रि जागृत से सदा काली पावित से स्वयंभूत्री एक माते कालिकाय नमस्तुते. महाकाली भद्रकाली महाशक्ती नमस्तुते. सर्व शत्रु विनाशन कालिकाय नमस्तुते. तारिले तू सर्व जगासुरांचे संवारिले कोटी कोटी अवतारिले कालिकाय नमस्तुते. तेजोमय तुझे ध्यान कोटी सूर्या तेजा सम सुवर्ण पुष्पमाला कालिकाय नमस्तुते. अमृत देवी चरणी मानस पूजा अर्पली अंतरांच्या दिव्य ज्योती ओवाळील तुझवरी. पद्म सोडून मोकळे पैसे अंबांबारीत छत्र चामर झुलता डोळा दिसे थाटमाट. नवरसांचे तोषुनी अन्नपूर्णाही तृप्त झाली पान विडाही मुखात ओठा रंग विलिराले. जो जाईल तुला शरण त्याचे होईल रक्षण करी सर्वांचे कल्याण कालिकाय नमस्तुते. करी सर्वांचे कल्याण कालिकाय नमस्तुते. सदाचार सुविचार तोच खरा कुलाचार पूजिले हृदयात कालिकाय नमस्तुते. पूजिले हृदयात कालिकाय नमस्तुते. पूजिले हृदयात कालिकाय नमस्तुते. ओम नमो देवै महादेवै शिवाय सतम नमः प्रकृते भद्राय नियता प्रणता सदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिकै शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. ओम काली महाकाली कालिके परमेश्वरी सर्वानंद करे देवी नारायणी नमोस्तुते. ओम काली महाकाली कालिके पापनाशिनी धर्मार्थ मोक्ष दे देवी नारायणी नमोस्तुते. ओम कालिकायै विद्महे स्मशानवासिनी धीमहि तन्नो अघोरा प्रचोदयात्. ओम कात्यायनी विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो काल्यै प्रचोदयात्. ओम क्रि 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 who who हि दक्षिण कालिकै क्री क्रि क्रि स्वाहा. अरे उठ मसानी बेट सिंहासन पे झुककर मुद्रा दे, जिसकी जैसी कर्म भावना उसको वैसा ही फल दे. बोल सात रंगाच्या रागिणीचं, बोल काली महाकालीचं, मांढरच्या काळीचं.
जय महाकाली, जय महाकाली, जय महाकाली. ऐराजा उदे, आनंदीचा उदे. बोल भवानी माता की जय, बोल बादशाही की जय. सदानंदाचा कोट कोट. भैरवनाथाचं, काशीच्या कोतवालाचं, क्षेत्रपालाचं. अरे जय महाकाली, जय महाकाली, जय महाकाली. शिवनारायण, शिवनारायण.